काल कर्नाटकामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये किंबहुना काँग्रेसच्या जाहीरनाम्याची सत्य परिस्थिती ही जनतेच्या पर्यंत आणि प्रामुख्याने आमच्या माता भगिनींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये लांगून चालन चा जो काही प्रकार सुरू आहे त्यामुळे उद्या महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत हे लोक पोचतील अशी सत्य परिस्थिती आदरणीय मोदीजींनी मांडली. आणि त्याच्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत आज सकाळी निर्लज्ज सारखा बोलतो की हे महिलांच्या मंगलसूत्रापर्यंत पोचलेले आहेत. आता बोलणारा जो हा भांडूपचा देवानंद मोदीजींवर कर, आरोप करण्या अगोदर ह्यांनी थोडा आपला इतिहास पाहावा, नाहीतर डॉक्टर स्वप्ना पाटकरांच्या माध्यमातून हा किती आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोचलेला आहे ह्याची थोडी माहिती मग आम्हाला बाहेर आणायला लागेल. मग रॉयल पाम्स गोरेगावमध्ये काय काय होतं आणि मग काय तेव्हा मंगळसूत्राची आठवण येत नाही? मनसुख हिरेनच्या जी काय खून तुझ्या मालकाच्या मुख्यमंत्रीच्या काळात झाला तेव्हा त्याच्या घरातला मंगळसूत्राची आठवण झाली नाही. दिशा सालियन हिचं जे नऊ जूनला हत्या, गँगरेप करून हत्या झाली ती तिच्या मंगेतर बरोबर रोहन राय बरोबर डिसेंबरला लग्न करणार होती.
मोबाईल आहे, मोबाईल आहे.
मग तिच्या मंगळसूत्राची आठवण आली नाही, चिंता वाटली नाही, म्हणून आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या त्याचा संदर्भच कळला नाही. आणि काँग्रेसच्या भाषणामध्ये ह्यांच्या जिभेचं हाडच तुटून गेलेलं आहे. आणि म्हणूनच उगाच काँग्रेस उगाच आमच्या पंतप्रधानांवर टीका करून स्वतःचा खरा चेहरा किंवा तुझ्या आणि तू मंगळसूत्रापर्यंत कसं पोचतोस मग ह्याच्यावर आम्हाला एक वेब सिरीजच काढायला लागेल.